विविध वस्तू विक्री असोसिएशनच्या वतीने सोलापूरमध्ये 4 मे रोजी मेळावा आयोजित करण्यात आला आहे.
विविध वस्तू विक्री कर्मचारी वेलफेअर असोसिएशनच्या प्रतिनिधींचा रविवार दिनांक 4 मे रोजी सोलापुरात मेळावा आयोजित करण्यात आला आहे. यात सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील मिळून 500 प्रतिनिधी उपस्थित राहतील. विक्री प्रतिनिधींना विमा आणि अन्य क्लेम मिळवून देणं, असंघटित क्षेत्रातील कामगारांना एकत्र आणणं, त्यांच्या हक्काच्या प्रश्नासाठी प्रयत्न करणं असा उद्देश या असोसिएशनचा आहे. हा मेळावा हॉटेल ऐश्वर्या येथे उद्या दिनांक 4 मे रोजी सायंकाळी 6 वाजता होणार आहे. आज पत्रकार परिषदेत संस्थेचे राज्याचे संपर्क प्रमुख श्रीकांत हवळगे यांनी ही माहिती दिली.
नवीन पदाधिकारी नियुक्त पत्र वितरण व विक्री प्रतिनिधी मेळाव्याचा आपण रविवारी कार्यक्रम घेणार आहे आणि कार्यक्रम आहे रविवारी संध्याकाळी 6 वाजता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आपले सोलापूर जिल्ह्यातील माननीय राज्यमंत्री तथा सोलापूर जिल्हा पालकमंत्री माजी चालू आमदार माननीय श्री विजयकुमार देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये आणि माननीय श्री देवेंद्र दादा कोठे नवनिर्वाचित आमदार, लोकप्रिय आमदार सोलापूरमध्ये यांच्या उपस्थितीमध्ये घेणार आहे.
यावेळी महेश करंटे, उमेश गायकवाड, शिवलिंग गुदगे, श्रीकांत नसली, इस्माईल हरसुरे, साईनाथ भीम, आरती व्यंकटेश लचनापुरे आदी उपस्थित होते.